कार्यक्रम जोरदार टाळ्या वाजवत्यात सर्व प्रमुख पाहुणे, सर्व या कार्यक्रमासाठी आलेलं महिला मंडळ आपलं या कार्यक्रमाचं फीत कापून उद्घाटन करतंय. जोरदार टाळ्या वाजवत्यात. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. एक औपचारिक स्वागत समारंभ होईल, त्यानंतर आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा आपल्याला लाभलेले प्रमुख पाहुणे सौ शकुंतला रामशेठ ठाकूर मॅडम, त्याचबरोबर वर्षा ठाकूर मॅडम, अर्चनाताई ठाकूर, ममताताई म्हात्रे, स्वाती गोळे मॅडम, माजी महापौर कविताताई चौथमल, चारुशीला घरत मॅडम, राजश्री वावेकर मॅडम, सुशीला घरत मॅडम,
बोला. बर.
हेमलता म्हात्रे मॅडम, प्रीती जॉर्ज, सारिका भगत, सुरेखा मोहकर, पुष्पलता मडवी मॅडम.